हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज ना अ, आज म्हणजे मी आत्ता व्लॉगिंगला सुरुवात करते कालपासनं. अ, ह्याच्या आधी मी करायची व्लॉगिंग, पण मला काही कारणामुळे नाही करता आली. तर बघा आता ना अ, म्हणजे अ, संध्याकाळचे वाजलेले आहे सहा आणि प्रिशा झोपून उठलेली आहे, तर तिला जायचं आहे बाहेर खेळायला अ, तिच्या गाडीसोबत. तर अ, मग अ, मला पण ती बोलते की मम्मी बाहर अ, खेलने चलो. तर अ, बाहर जाना है. हाँ, इसको ना बाहर जाना है खेलने के लिए, तो हम अभी बाहर जा रहे हैं खेलने के लिए. और जब बाहर अ, खेलकर घर में आएंगे तब मम्मा खाना बनाएंगी, है ना प्रिशु? नहीं बनाएंगी, नहीं बनाएंगी. तो फिर अ, तर बघा फ्रेंड्स, आता ती झोपून उठली आणि मग तिला ना आता अ, जायचं आहे अ, बाहेर अ, खेळायला. तर तिला मी आता खेळवते आणि मग नंतरचं मी तुम्हाला आजचा थोडासा व्लॉग शूट करणार आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते आणि तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू करा. अ, तर चला मग आता आपण अ, हिला मी खेळायला नेते आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते. काय जाना है? हां, प्रिशाला ना ह्या सायकलसोबत बाहेर खेळायला जायचं आहे. चलो फिर जाएंगे. ओके. हाँ, ओके. शूज कहाँ पर है? हां. तर बघा ती उठली आणि एवढा पसारा वगैरे करून ठेवली. क्या बेटा? शूज ओके, दे दूंगी मैं. तर मला ना हे पूर्ण कवर वगैरे अ, धुवायचे आहे. आम्ही गावावरून आले ना, तसे काहीच धुतलं वगैरे नाही, तर ते अ, पण धुवायला टाकायचे आहे. तर चला मग आता आपण जाऊया बाहेर. Where is your shoes? Shoes कहाँ पर है? ओके, आ जाओ. वो पॅन्ट. तर बघा ती ही गाडी आणत आहे, गाडीसोबत तिला खेळायचं आहे. आणि प्रिशा जेवण वगैरे केली, तर थोडंसं पसारा पसारा आहे. भाजी आला. ओके.
काकाले पैसे दे.
काकाला पैसे द्यायचं? जाऊ दे, आहे आपल्याकडे भाजी. हळू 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 हळू, काही नाही होत. उठ उठ उठ. हम्म, हळू. येस. तर बघा फ्रेंड्स, मी ना इथे बसलेली आहे आमच्या दारामध्ये आणि प्रिशाला ना मी बाहेर नाही जाऊ देणार आहे, कारण की अ, बाहेरनं गाड्या वगैरे चालू राहते, त्याच्यामुळे अ, भीती वाटते. अ, तर मग मी बाहेरच बसली आणि तिला ना इथे आमच्या अंगणामध्ये खेळा लावत आहे. तर तिला ना बाहेरच जायचं आहे, ती बाहेर जाण्यासाठी हट्ट करते. हे ना प्रिशू? कुठे जायचं तुला? आता ना ती लगेच रुसून बसते जर तिला का तिच्या अ, बाहेर वगैरे नाही जाऊ दिलं तर.
तर बघा, आम्ही ना आत्ताच बाहेर फिरून आलेलो आहो आणि इथे बसलेलो आहो आता टी व्हीजवळ. टी व्ही लावली प्रिशानं, प्रिशा टी व्ही बघत आहे आणि जे हे खेळायचं असते ना राऊंड राऊंड कलरचे, त्याच्यासोबत ती खेळत आहे. तर ती बोलली मला पण बस, मला पण खेळ बोलली. तर मी पण आता तिच्यासोबत बसते, थोडं पाच दहा मिनिट खेळते तिच्यासोबत आणि मग नंतर माझ्या स्वयंपाकाला लावते. तर भांडेसुद्धा लावायचे आहे, मावशी येऊन घासून गेल्या आणि ते तसंच आहे ब- भरपूर वेळचं, तर लावायला आज वेळ झाला. तर स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि आत्ता वाजलेले आहे साडेसात आठ वाजत आलेले आहे. तर बघा, मी ना थोडासा प्रिशासोबत खेळते, मी तुम्हाला दाखवते ती काय खेळते, कसे खेळते ते, आणि मग नंतर स्वयंपाकाला लागते. तर चला. प्रिशू क्या खेल रही है? अच्छा, ये वाला, ये इसमें ऐसे याच्यामध्ये अटकलं बेटा हे. हां, निघाला. ओके, हां कर.
याला करू. मैं ओके ओके ए ए चले कोणी.
आमच्या प्रिशाचे अर्धे खेळणं बाथरूममध्ये आहे आणि अर्धे खेळणं याच्यामध्ये आहे. इथे काहीच नाही आहे खेळणं. बाथरूममध्ये जास्त आम्हाला आंघोळ करताना खूप सारे खेळणं पाहिजे, त्याच्यामुळे. प्रिशू असं नाही करायचं बेटा. तर ती बघा, हिनं असा काळा धागा आणली, म्हणजे जे कडदोडा वगैरे असते ना ते आणली आणि माझ्या गळ्यामध्ये टाकत आहे. तर बघा, म्हणजे ती बघली असेल कोणाचं तर त्याच तसंच जे आपलं ब लेकरं, छोटे लेकरं जसं बघले तसं करते. तर मी ना झोपेतून उठली तशीच आहे, पाणीसुद्धा घेतली नाही मी, पाणीसुद्धा घेतले नाही चेहऱ्यावरून. तर माझा चेहरा थोडंसं तुम्हाला वेगळा दिसत असेल, सो इग्नोर करा. तर चला मग आता झालेलं आहे खेळण्याचा टाईम प्रिशाचा आणि माझा स्वयंपाकाचा. तर आता आपण स्वयंपाक करू आणि मग नंतर मी दाखवते तुम्हाला. आणि आज ना आमचा बाजारसुद्धा आहे, तर यांनी बाजार घेऊन येणार आहे आणि मी तुम्हाला बाजार पण दाखव. तर आता मी ना किचनमध्ये आलेलो आहो. आता मला पहिल्यांदा तर पूर्ण भांडे लावून घ्यायचे आहे किचन रॅकमध्ये आणि मग नंतर स्वयंपाकाच्या तयारीला लागणार. तर चला मग आता मी पूर्ण भांडे वगैरे लावून घेते आणि मग मी नंतर तुमच्यासोबत बोलते. आणि आज स्वयंपाकामध्ये काय करते ते सुद्धा मी तुमच्या तुम्हाला दाखवते. तर तुम्ही ना माझा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल. आणि मी हां काय हां आणि मी जिथे गेली ना तिथे प्रिशा येतेच आणि मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, तिचं चालू असते. तर मी दाखवते तिला ना, तिला आता पाहिजे आहे शेव खायचा आहे तिला, तर मी तिला शेव देणार आहे.
नहीं.
तो फिर क्या
याला.
ये नहीं बेटा, ये डैडी का है, गंदा है वो, कड़ू है, ये शेव खा ले. हाँ
ओरे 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 ओरे.
देखो अभी फिनिश हो गया है. तर इथे आमची दिवाळी संपून गेलेली आहे. जे फराळाचं केलं होतं ना ते म्हणजे आम्ही जास्त काही केलं नाही, कारण की लागत नाही जास्त, म्हणून मग थोडं थोडंच केलं. त्याच्यामुळं थोडं थोडं केलं तर लगेच संपून जाते. तर चला मग आता तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू करा, मी दाखवते तुम्हाला. तर इथे ना हे बघा, आम्ही ज्या दिवशी गावावरून येत होतो ना तर तिथे छान असं शेतामध्ये सीताफळं वगैरे ठेवून राहते ना, ते मस्त होते तिथे ठेवून. आम्ही घेतलं पण पिकायचेच होते. मग घरी आल्यानंतर गव्हामध्ये ठेवलं, ते पिकू घातले. पण ना जे फ्रेश फ्रेश पिकून राहते ना तेच वाले सीताफळं मला आवडते आणि मग हे असे पिकू घातलेले नाही आवडत. हे पिकले मग आता यांनी खाणार, मग मला तर नाही आवडत असे सीताफळं, कारण की फ्रेशवाले जे म्हणजे नॉ विकायला असते बघा, पिकून असते ते, ते वाले खायला ना खूप छान लागते. तर चला मग मी आता भांडी लावून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर बघा फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवते आमचे ना भांडे लावायचे आहे तसेच, तर ते मी भांडे लावून घेते आता पटापटा आणि मग ल स्वयंपाकाला पण लागते. स्वयंपाकाला ऑलरेडी उशीर झालेला आहे. तर चला मग आता आपण हे बघा भांडे घासून तसेच आहे ते लावून घेते. तर बघा आता मी ना स्वयंपाकाला लागलेली आहे. सगळ्यात आधी मी पोळीचं पीठ भिजवून घेते आणि मग नंतर ना आज मी ना पोळी आणि अंडा भुर्जी करणार आहे. तर आधी पोळीचं पीठ भिजवते आणि मग नंतर मी अंडा भुर्जी करून घेते. तर बघा स्वयंपाकाला जर वेळ झाला ना मला तर म्हणजे खूप जास्त अशी गडबड गडबड घाई घाई गडबड गडबड झाल्यासारखीच होते. मग म्हणजे असं वाटते केव्हा होते आणि केव्हा नाही. मा माझं असं आहे म्हणजे ह्यांनी यायच्या आधी माझा स्वयंपाक होऊन राहिला पाहिजे असं तर असं तरी मला वाटते, म्हणून मग मी करून घेते. म्हणजे मग छान स्वयंपाक वगैरे करून आला तर म्हणजे आपल्याला टाईम पण स्पेंड करता येते आणि मग कुठे बाहेर वगैरे फिरायला जायचं, वॉकिंग वगैरे करायला जायचं असेल तर पटकन आपण जाऊ शकतो. म्हणून मग मला असं वाटते की आपण त्यांनी यायच्या आधीच स्वयंपाक करून ठेवायला पाहिजे. माझं तरी तसंच आहे, ते यायच्या आधीच मी स्वयंपाक करून ठेवत असते. आणि आज नॉर्मली अंडा भुर्जी आणि पोळीच करायची आहे मला, तर त्याच्यामुळे मग जास्त काही लागत नाही, कारण की अंडा भुर्जी तर पटकन होऊन जाते आणि पोळी पण काय गरम गरम छान लवकरच होऊन जाते. नाहीतर मग मी कधी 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 म्हणजे नेहमी जशी प्रिशा झाली ना तशी भात डाळ डाळ तर टाकतेच टाकते, कारण की तिला डाळ आवडते, म्हणजे पोळीसोबत भाकरीसोबत ती खाते, त्याच्यामुळे मग मला डाळ टाकावंच लागते.
नाहीतर मग जर ती ती कोणती भाजी खात असेल तर मग की आलूची भाजी, रस्स्याच्या आलूची भाजी जर असेल तर मग डाळ वगैरे नाही टाकत मी, नाहीतर मग मला डाळ टाकावंच लागते. तर मी ना खूप दिवसात खूप दिवसानंतर व्लॉगिंगला सुरुवात केलेली आहे, म्हणून थोडंसं थोडंसं हार्ड वाटत आहे मला व्लॉगिंग करणं. नाहीतर मी आधी कंटिन्यू व्लॉगिंग करायची, पण मग मला छोटं बाळ असल्यामुळे मग मला काही जमत नव्हतं. मग त्याच्यामुळे मग मी थोडं मध्ये स्टॉप घेतला आणि मग परत आता माझा परत विचार झाला की करायला पाहिजे आपण छान छान व्लॉग्स वगैरे. तर मग मी आता करणार. जर वेळ वगैरे नाही मिळाला तर मी कर करणार पण नाही. पीठ नॉर्मल भिजवून ठेवली, ते मळून गेल्यानंतर छान लागते. छान म्हणजे छान सेट झाल्यानंतर पोळ्या छान येते. आणि मला ना गॅस ओट्यावरती ना एकदम असं जास्त कचरा झालेला आवडत नाही, मी लगेच क्लीन करून घेत असते. म्हणजे मला पहिल्यापासून सवयच आहे. तुम्हाला माझ्या गॅस ओट्यावरती जास्त जास्त कचरा कधीच दिसणार नाही. तसंच मी आता कांदा, टोमॅटो, भुर्जी प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करत असते. प्रिशू काय कर, तर मी म्हणत होती भुर्जी करण्याची पद्धत ना ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. नो भू हो जाएगा नाही. तर मी माझी पद्धत तुमच्यासोबत आज शेअर करते. प्रिशा ना प्रिशाला माझ्या स्टँडच्या खाली येऊन बसलेली आहे ती. मी पटपट स्वयंपाक करून घेते आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते. पॉसिबल झालं तर मी अंडा भुर्जीची रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवते. तर आता थोडी घाई होत आहे, तर नंतर भेटूया आपण, बोलू. तर फ्रेंड्स, इथे ना माझ्या पोळ्यासुद्धा करून झालेल्या आहे आणि आता मी अंडा भुर्जी करून घेणार आहे. तर अंडा भुर्जी झटपट तयार होते. तर मी माझ्या पद्धतीची रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला आवडेल तर त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ ना नक्की पूर्ण बघा. हां,
काय करते बाबा?
मम्मा स्वयंपाक करते. हां, तर स्वयंपाक करताना प्रिशाच्या आणि माझ्या अशा गोष्टी चालू असते. तर बघा, मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी आता तेल टाकून घेते. तर बघा, तेल ना कमी जास्त करू शकता तुम्ही.
मम्मी मम्मी का मम्मी बाई आले कोणी आले टाकली ए ए हे नाही मम्मी मम्मी नो नवाजी.
तर हां बेटा, ओके. तर मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेलाला ना तापू द्यायचं आहे.
Mummy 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 मम्मी अरे पोळी आले टाकली, ए चांगले टाकली, ए म्हणे आणि आजी
हां, ओके ओके
हे हे म्हणे म्हणे हे पोळी
ओके बेटा.
मम्मी
तेल तापलं की नाही ह्याच्यासाठी मी थोडासा कांदा टाकून बघते.
मम्मी मम्मी मम्मी
हम्म. डॅडी आली, डॅडी.
मम्मी नहीं नहीं
हां, ओके. तर आता मी कांदा टाकून घेते.
मम्मी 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 मम्मा ताई
ओके ओके ओके.
टाकली, अरे मामा ने देखो नामची देखो देखो देखो
कांदा टाकला, कांद्याला ना थोडंसं कांद्याला थोडं सॉफ्ट होऊ दिलं. नंतर ना लसूण टाकून घेतलेलं आहे. लसूण कोणी टाकते कोणी टाकत नाही, पण मी टाकते, कधी कधी टाकते, कधी कधी नाही टाकत. चांगलं वाटते जे का अंड्याचं कौसूपणा असते ना ते थोडं कमी होऊन जाते, म्हणून थोडंसं लसूण टाकलेलं आहे. आणि याला लसूण टाकल्यानंतर थोडंसं परतवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकून घेत आहे. कोणी नुसतं कांदे टाकते आणि नुसतं तिखट मीठ टाकते, त्या पद्धतीने पण मस्त होतात. मी ह्या पद्धतीने करते, म्हणजे मला जेव्हा जी पद्धत करू वाटली तेव्हा ती पद्धत करत असते मी. तर आता याच्यामध्ये मी हिरव्या मिर कांदा टाकून घेतलं, लसूण, टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकून घेतली, तिखट आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि हळद टाकून घ्यायचं आहे. तर आता याच्यामध्ये मी तिखट टाकून घेते. हिरवी मिरची ऑलरेडी टाकलेली आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे तिखट मी तेल टाकून घेतलेलं आहे आपल्या आवडीनुसार, म्हणजे किती टाकायचं आहे किती नाही ते.
मम्मी मम्मी
आणि तेल तापू दिल्यानंतर याच्यामध्ये मी कांदा टाकून घेतला. कांद्याला थोडं सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये मी लसूण टाकून घेतलेलं आहे. लसूणला थोडंसं परतवून घेतलं आणि नंतर टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकून घेतली, मीठ, हळद, तिखट टाकून घेतलेलं आहे. आणि याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. आणि नंतर ना आपल्याला याच्यामध्ये अंडी फोडून घालायचे आहे आणि मग छान असं क मोठ्या गॅसवरती
मम्मी मम्मी मम्मी.
शिजू द्यायचं.
तर इथे बघा, आमचं ना सगळं स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे झालं. बाजार आणला होता आणि बाजार आणला तर ते मी साफ करून व्यवस्थित वेगवेगळ्या कंटेनरमध्ये भरून ठेवलेलं आहे आणि फ्रेश भाजीपाला मी धुवून ठेवलेला आहे. तर थोडं कोथिंबीर वगैरे ओलं आहे, तर ते सुकण्यासाठी मी असं ठेवलेलं आहे.
Mummy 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 mamma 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 आज आज.
हां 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 हां.
हाँ. नहीं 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 नहीं.
आणि हा पसारा तसा भरून ठेवायचा आहे मला. आता मी हे कंटेनरसुद्धा ठेवून देते. तर चला मग आता हा पसारा पटपट भरून घेते, झाडून घ्यायचा आहे परत. तर बघा फ्रेंड्स, असं काहीसं मी फ्रीज लावून घेतलेलं आहे आणि हे प्रिशाचं काम इथे असं चालू आहे. तर हे बघू शकता तुम्ही.